नमस्कार मंडळी, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi. येत्या काही दिवसात भारतात इंधनाचे दर वाढू शकतात. त्यामागचं नेमकं कारण काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. येत्या काही दिवसांपासून इस्रायलच्या सुरक्षा व्यवस्थेला मोठं आव्हान देणारी परिस्थिती निर्माण झाली आहे. इस्रायल हमास आणि हिजबुल्लाह सारख्या संघटनांशी लढण्यास व्यस्त असतानाच इराणने हल्ला केला. या हल्ल्याला 3 दिवस उलटले तरी इस्रायलने अद्याप कोणतंही उत्तर दिलेलं नाही. मात्र या काळात इस्रायलने इराणच्या कमकुवत बाजू शोधण्याचा प्रयत्न सुरू ठेवलाय. इस्रायलच्या या कारवाईचा भाग म्हणून इराणच्या तेल विहिरींवर हल्ला करण्याचा पर्याय समोर आला आहे. त्यामुळे भारतात इंधनाच्या किमती वाढू शकतात. इराणच्या हल्ल्यानंतर इस्रायलच्या संभाव्य हल्ल्याची चर्चा सुरू होताच आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी इस्रायलच्या मनसुब्यांची माहिती सार्वजनिक केल्यानंतर ही स्थिती निर्माण झाली आहे. इस्रायलने आपल्या संभाव्य लक्ष्याबाबत अमेरिकेशी चर्चा केली आहे, ज्यात इराणच्या तेल विहिरींवर हल्ल्याचा विचार बोलून दाखविण्यात आलाय. हल्ला झाल्यास इराणमधील तेल उत्पादनाला आणि पुरवठ्याला मोठा फटका बसेल अशी स्थिती सध्या निर्माण झाली आहे. त्यामुळे तेलाच्या किमती गगनाला भिडू शकतात. इस्रायलने इराणच्या हल्ल्यानंतर अद्याप कोणतंही उत्तर दिलेलं नाही. मात्र इस्रायल कधीही हल्ला करू शकते हे जगभरातील सुरक्षा विश्लेषकांचं सांगणं आहे. इस्रायलच्या प्रतिक्रियेची सर्वांनाच प्रतीक्षा आहे. इराणच्या हल्ल्यानंतर इस्रायलने आपली रणनीती आखण्यास सुरुवात केली असून इराणच्या तेल विहिरींवर हल्ला हा एक गंभीर पर्याय मानला जाऊ शकतो. तेल विहिरींवर हल्ला झाल्यास इराणच्या अर्थव्यवस्थेला मोठा धक्का बसेल, कारण इराणची आर्थिक परिस्थिती मोठ्या प्रमाणात तेल उत्पादकांवर अवलंबून आहे. इराणच्या हल्ल्याशिवाय इस्रायलने हिजबुल्लावरही लक्ष केंद्रित केलंय. हिजबुल्लाहचा महत्वाचा नेता हसन नसरल्लाहच्या मृत्यूनंतर संघटनेची सूत्र हामेश सिफिद्दी याच्याकडे देण्यात आली असं बोललं जात आहे. इस्रायलने सिफिद्दीन लपून बसलेल्या बंकरवर हवाई हल्ले केले. तो हल्ल्यात मारला गेला की नाही याबाबत अद्याप कोणताही ठोस पुरावा समोर आला नाही. हिजबुल्लाहने देखील यावर काही प्रतिक्रिया दिली नाही. हामेश सिफिद्दीनचा भाऊ सईद अब्देल्लाह सिफिद्दीन हा हिजबुल्लाहच्या इराणमधील प्रतिनिधी असून तो हालाखीच्या परिस्थितीत इराणमधील खामेनींच्या भाषणात उपस्थित होता. इराण आणि इस्रायलमधील हा तणाव आता आंतरराष्ट्रीय स्तरावर गडद होत आहे. इस्रायलची संभाव्य कारवाई आणि अमेरिकेच्या वक्तव्यामुळे तेलाच्या बाजारात जोखीम वाढली. तसेच इस्रायल कसं उत्तर देईल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. इराणवर हल्ला झाल्यास मध्य पूर्वेतील तणाव आणखीन वाढू शकतो अशी भीती व्यक्त करण्यात येते. यामध्ये इस्रायलने हिजबुल्लाहचा नेता सफिद्दीन याला लक्ष्य केलाय. त्याच्या मृत्यूबाबत अद्याप काही निश्चित माहिती समोर आलेली नाही. अशा परिस्थितीत इराण आणि इस्रायलमधील संघर्ष आणखीन तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.